ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अनलॉकचे जे नवे नियम आहेत ते येत्या सोमवारपासून राज्यभरामध्ये लागू केले जाणार आहेत. याचबद्दलचा आढावा आपण घेतो आहोत. राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमधले आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातला आढावा देत आहेत आणि यानंतर आपण थेट पुन्हा एकदा जाणार आहोत कोल्हापूरला. आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्या सोबत आहेतच. संदीप, शहरी भागामध्ये काही प्रमाणात स्थिती नियंत्रणात जरी असली तरी ग्रामीण भागामध्ये मात्र परिस्थिती काहीशी नियंत्रणाबाहेर जाते की काय अशी सध्याची स्थिती आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली या तीन जिल्ह्यांमधला एक प्रकारचा आढावा आपण मगाशी जो घेतला त्याबद्दलची माहिती दिली. कोल्हापूरमध्ये खास करून पॉझिटिव्हिटी रेट जास्त आहे, त्यामुळे शहर आणि ग्रामीण भागांमध्ये ज्यावेळेला नियमांची अंमलबजावणी करायची वेळ येईल त्यावेळेला गोंधळ किंवा अडचणी वाढतील असं वाटतं का?
नक्कीच या अडचणी वाढणार आहेत अजिंक्य. कोल्हापूर, सातारा, सांगली आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे 5 जिल्हे एकाच टप्प्यामध्ये येणार आहेत. सुरुवातीला मी सांगेन एकतर नियमावली नेमकी काय आहे. एकतर सकाळी 7 ते दुपारी 2 वाजेपर्यंत दुकानं उघडी असणार आहेत. मॉल्स आणि सिनेमागृह मात्र पूर्णपणे बंद असणार आहे. हॉटेल्स जी आहेत ती 50% क्षमतेनं दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. त्यानंतर फक्त पार्सल सेवा देता येणार आहे. सार्वजनिक उद्यानं, मैदानं, वॉकिंग ट्रॅक, सायकल ट्रॅक सकाळी 5 ते 9 या वेळेत फक्त सुरू राहणार आहे. इंडोर खेळले जाणारे स्पोर्ट्स मात्र बंद असतील. सिनेमाला इंडोर शूटला परवानगी फक्त दिली आहे. ही जी नियमावली आहे ही 5 जिल्ह्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्याचं कारण असं आहे की सातारा जिल्ह्यात कडकडीत लॉकडाऊन आहे, रत्नागिरी जिल्ह्यात देखील कडकडीत लॉकडाऊन आहे. सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांमध्ये सध्या जी दुकानांची वेळ आहे ती सकाळी 7 ते 11 पर्यंत होती. मात्र व्यापाऱ्यांचं असं म्हणणं होतं अजिंक्य की 9 नंतर परवानगी द्यावी, कारण सकाळी 7ला कुणी येत नाही. मग त्यात ज्वेलर्सची दुकानं असतील किंवा इतर जी दुकानं आहेत त्या दुकानांचा जो व्यापार असतो, धंदा असतो तो 9-10 नंतरच सुरू होतो.
हां हां
पण सकाळी 7 वाजल्यापासूनच ही परवानगी देण्यात आली होती. त्यामुळं या 5 जिल्ह्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट असणार आहे सोमवारपासून जी अनलॉकची जी नियमावली जाहीर होईल ते. पण सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की जरी ही सगळी नियमावली जाहीर होत असली अजिंक्य तरी जिल्हा प्रशासनाला, प्रामुख्यानं जिल्हाधिकाऱ्यांना अजून काही अधिकार देण्यात आले आहेत. काही भागात जो कंटेनमेंट झोन आहे किंवा ज्या गावांमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत, तालुक्यामध्ये वाढत आहेत, तिथं मात्र निर्बंध कडक ठेवले जाणार आहेत.
हां हां
असतील म्हणजे ह्या आत्ता जे आहेत त्यापेक्षाही कदाचित कडक असू शकतात. मात्र ज्या ठिकाणी पॉझिटिव्हिटी रेट कमी आहे, जिथं रुग्णांची संख्या कमी आहे, तिथं मात्र बऱ्यापैकी निर्बंधांमध्ये सूट दिली जाणार आहे. अजिंक्य,
संदीप, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल. आणि आपल्याकडनं या संदर्भातला आढावा आपण वेळोवेळेला घेतच राहणार आहोत. आपण कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आणि ज्यावेळेला अनलॉकिंगचे नियम लागू केले जातील त्यावेळेला नेमकं काय होऊ शकतं याचा आढावा घेतला. आपण पुन्हा एकदा पुण्यामध्ये जाणार आहोत. आपले प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेतच. चंद्रकांत, या नियमांची अंमलबजावणी तर होईलच, मात्र व्यापाऱ्यांना किंवा व्यावसायिकांना यामध्ये दिलासा मिळेल असं वाटतं का? व्यावसायिकांचं नेमकं या संदर्भातलं काय मत आहे? चंद्रकांत, त्याबद्दल नेमकं काय सांगता येईल?
अजिंक्य, आता आपल्यासोबत लक्ष्मी रोड गणपती चौकातील व्यापारी दुकानदार संघटनेचे अध्यक्ष आहेत विजय मुनोत. मला सांगा, सोमवारपासून काही पुन्हा शिथिलता येणार आहे असं स्वतः अजित पवारांनी स्पष्ट संकेत दिलेत.
हो, हां.
ग्रामीण भागात मात्र ती सुविधा मिळणार नाही, कारण तिथला संसर्ग कायम आहे. पण शहरातली पॉझिटिव्हिटी रेट हा 5% खाली आला असं त्यांनी स्वतः सांगितलं. 80% बेड उपलब्ध आहे, याचाच अर्थ पुणे शहर आता पूर्णपणे अनलॉक होऊ शकतो असं नियम सांगतात. म्हणजे सध्या शासनाने जे निकष लावले, तर व्यापारी म्हणून, दुकानदार म्हणून आता तुम्हाला 7 ते 2 वेळ आहे, 5 दिवस आठवड्यातले, आणि पुन्हा शनिवार रविवार अत्यावश्यक सेवा. आता तुम्हाला काय हवंय नेमकं?
आता आम्हाला काय पाहिजे की हा सकाळी 7ला म्हणजे आम्ही अत्यावश्यकमध्ये नाही आहेत, तर आमची दुकानं 7ला उघडीच होत नाही. आम्ही 9ला दुकानं उघडतो. 9 ते 2 म्हटलं की मग तो वेळ कमी पडतो. पॅकिंग करा, माल काढा, सिलेक्शन करा, बिल करा, ह्याच्यात वेळ जातो आणि पटकेने 1:30 वाजलं की आम्हाला आवरावरी करून पॅकअप करावा लागतो, नाहीतर 2 नंतर आमच्यावर खटला भरू शकतात. म्हणून आम्ही ते लवकर आवरतो. तर आम्ही शासनाला विनंती केली होती आणि त्याचा विचार माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी करून काल त्यांनी सांगितलं आहे की कदाचित आम्ही सोमवारपासून वेळ वाढवू म्हणून, तर आम्ही त्याचं स्वागत करतोय. आणि सध्या सगळे व्यापारी आनंदात आहेत. त्यांनी जी लग्न गेल्या महिन्यात होणार होती ती कॅन्सल झाली आणि ती लग्न आता पुढं होत आहे. आता जून जुलैमध्ये ती लग्न लोक 50 लोकांमध्ये लग्न करून आनंदात करत आहेत आणि लोकांचं आनंदी वातावरण व्यापाऱ्यांमध्ये पण आहे.
वेळ कितीपर्यंत वाढवून हवी तुम्हाला?
आम्हाला सकाळी 9 ते संध्याकाळी कमीत कमी 7 वाजेपर्यंत असावी ही आम्ही शासनाला विनंती करतो. मग ह्यामुळे काय होईल की आम्हाला सगळा व्यापार करायला आम्हाला जे बॅकलॉग आहे मागचा दोन्ही लॉकडाऊनचा तो भरून निघणं हे गरजेचं आहे.
पण सोशल डिस्टन्स पाळणार का तुम्ही सगळे लोक? कारण तुमच्यावर अवलंबून या सगळ्या गोष्टी.
अहो आमच्या हो हा आता मी जर आमच्या अख्ख्या लक्ष्मण संघटनाची आम्ही जर ज्या वेळेला आमची हे होते मीटिंग होते त्यावेळेला आत्ता सुद्धा ज्यावेळेस शासनाने परवानगी दिली 7 ते 2, त्याच्या पहिल्या दिवशी रात्री आम्ही सगळ्यांनी झूम मीटिंग घेऊन सगळ्यांना वॉर्निंग करून आम्ही सगळ्यांना सांगितलंय की आमच्याकडे थर्मामीटर, सॅनिटायझर आणि टेम्परेचर गन हे ठेवून सोशल डिस्टन्सिंग पाळून आम्ही व्यापार करणार आहोत. सगळ्यांनी त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य देत आहे आणि लक्ष्मणला आम्ही अजिबात गर्दी होऊन देत नाही. एक गिरेक झाल्याशिवाय दुसरं गिरेक घेत नाही. अलग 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 फ्लोअरवर वेगवेगळ्या मास्क तर कंपल्सरी
मास्क तर कंपल्सरी करणार की नाही? कारण असं दिसतं तुम्ही लोक मास्क लावता पण हनवटीच्या खाली असतो अनेकदा, व्यापाऱ्यांचाही असतो, तर त्याबद्दल तुम्ही भूमिका घेतली पाहिजे.
नाही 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 त्याबद्दल नाही. त्यामुळे मध्ये एका दुसरी वेळा कुठल्या व्यापाऱ्याने चूक केली असं, पण आता ह्यापुढे कंपल्सरी मास्क हे गरजेचं आहे. कोरोना कमी कमी झाला आहे पण गेलेला नाही हे तितकंच शक्य आहे. त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचं पालन करून व्यापार सुरू करतोय. शासनाचं बी आम्ही अगदी स्वागत करतोय की त्यांनी दिलेला निर्णय आणि हा आम्हाला निर्णय कमीत कमी 7 वाजेपर्यंत उघडून दिली तर परवानगी दिली तर खूप खूप गोष्ट आम्ही धन्यवाद म्हणू शासनाचे.
आपण पाहिलं अजिंक्यमयी स्वतः आता व्यापाऱ्यांनी आश्वासित केलेलं आहे, ते स्वतः जबाबदारी घेऊन सांगणार, पाळणार आहे त्या गोष्टी आणि गिरायकांनाही सांगणार आहेत ग्राहकांना की मास्क कंपल्सरी, कोरोना जरी कमी झाला असला तरी तो गेलेला नाही, आशा करूयात ते पाळतील आणि त्यांना टाइम वाढवून हवे.
हां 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 हां
आता जो 7 ते 2 आहे तो त्यांना किमान 7 पर्यंत हवे.
बरोबर,
आशा करूया आता सोमवारी काय निर्णय घेतात अजित पवार तेच पाहावं लागणार.
नक्कीच. चंद्रकांत, असेच आमच्या सोबत राहा. आपण पुन्हा एकदा गोविंद वाकडे आपले पिंपरी चिंचवडचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे जाऊया. गोविंद, आपण बघितलं पुण्यात